दलित आणि सामाजिक चळवळीतील आक्रमक युवा नेते सोहन लोंढे यांचं शनिवारी पहाटेच्या सुमारास हृदयविकाराच्या तीव्र झटक्याने निधन झालं.
दलित आणि सामाजिक चळवळीतील आक्रमक, अभ्यासू आणि युवकांमध्ये प्रचंड प्रभाव असलेलं नेतृत्व सोहन लोंढे यांचं शनिवारी पहाटे निधन झालं. हृदयविकाराच्या तीव्र धक्क्यानं त्यांची प्राणज्योत मालवली. त्यांच्या अकाली निधनानं दलित सामाजिक तसंच युवक चळवळीत मोठी पोकळी निर्माण झाली. सोहन लोंढे हे डेमोक्रॅटिक पार्टी ऑफ इंडिया या पक्षाचे युवक आघाडीचे प्रदेशाध्यक्ष म्हणून कार्यरत होते. दलित हक्क, सामाजिक न्याय आणि समतेसाठी त्यांनी आक्रमक भूमिका घेत सातत्यानं संघर्ष केला. मराठा आरक्षणाच्या मागणीसाठीही त्यांनी ठाम आणि आग्रही भूमिका मांडत विविध आंदोलनांमध्ये सक्रिय सहभाग घेतला होता. हॅपी युथ क्लब या सामाजिक संस्थेच्या माध्यमातून त्यांनी युवकांना संघटित करत सामाजिक कार्याचा मोठा डोलारा उभा केला होता. शिक्षण, रोजगार, सामाजिक अन्यायाविरोधातील लढे तसंच सोलापूर शहरातील विविध नागरी आणि सामाजिक प्रश्नांवर ते नेहमीच अग्रभागी राहिले. शनिवारी पहाटेच्या सुमारास त्यांच्या राहत्या घरी त्यांना अचानक हृदयविकाराचा तीव्र झटका आला. तात्काळ त्यांना सोलापुरातील अश्विनी सहकारी रुग्णालयात दाखल करण्यात आलं. मात्र डॉक्टरांच्या अथक प्रयत्नांनंतरही उपचारादरम्यान त्यांचं निधन झालं. सोहन लोंढे यांच्या निधनाची बातमी सोलापुरात कळताच अश्विनी सहकारी रुग्णालयात हजारो युवकांनी गर्दी केली. त्यांच्या निधनामुळं सर्व स्तरातून शोक व्यक्त केला जात असून सामाजिक, राजकीय आणि युवक संघटनांकडून श्रद्धांजली अर्पण करण्यात येत आहे.